नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा लेटेस्ट कांदा बाजारभाव, मुंबई कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, कोल्हापूर कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा बाजारभाव, पारनेर कांदा बाजारभाव, अहिल्यानगर कांदा बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये कांदा बाजारामध्ये मोठी चढ उतार झाला आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कांदा बाजारभाव. आजच्या मितीला महाराष्ट्रात सगळ्यात जास्त कांदा बाजारभाव मिळाला आहे. अमरावती असेल, चंद्रपूर असेल, 3500च्या घरामध्ये कांद्याला मार्केट रेट गेला आहे. त्या खालोखाल सोलापूरमध्ये 3200 3300 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कांदा अपडेट रेट रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक करा. पिंपळगाव बसवंत 2500 रुपये, कळवण, सटाणा, उमराणे 2300 ते 2500 रुपये, अहिल्यानगरमध्ये सुद्धा 2200 ते 2500 रुपयापर्यंतचा लेटेस्ट कांदा मार्केट आहे. येत्या काही दिवसामध्ये कांदा मार्केटमध्ये मोठी वाढ अजून अपेक्षित आहे. सरासरी महाराष्ट्रातील सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा दर 15 ते 20-25 रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळतो. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कांदा बाजारभाव. रोजच्या रोज चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी पिंपळगाव बसवंत, लासलगाव, अहिल्यानगर, पुणे, मुंबई, नाशिक, कोल्हापूर, सोलापूर सर्व कांदा बाजारभाव चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट 13,580 क्विंटल अवकाले 500 रुपये ते 2551 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट सरासरी दर 5 रुपये ते 25.5 रुपये. उमराणे कांदा मार्केट 14,500 क्विंटल अवकाले 800 रुपये ते 2521 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. उमराणे कांदा मार्केट सरासरी दर 8 रुपये ते 25.21 रुपये उमराणे या ठिकाणचा लेटेस्ट कांदाचा अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी विचार केला आपण, चंद्रपूर 500 क्विंटल अवकाले 1500 ते 3500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चंद्रपूर मार्केटमध्ये सरासरी दर 15 ते 35 रुपये आजचा लेटेस्ट कांद्याचा अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी नागपूर मार्केट 1575 क्विंटल अवकाले 1500 रुपये ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर मार्केट सरासरी दर 15 ते 25 रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. सोलापूर मार्केट 14,450 क्विंटल अवकाले 1000 ते 2370 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर कांदा मार्केटचा आजचा लेटेस्ट अपडेट रेट 10 रुपये ते 23.7 रुपये सोलापूर कांदा मार्केट रेट. तसेच कोल्हापूरमध्ये 2100 रुपये, अकोलामध्ये 1600 रुपये, चंद्रपूरमध्ये 3500 रुपये, मुंबईमध्ये 2000 रुपये, सोलापूरमध्ये 2300 ते 2500 रुपये, धुळे 1600 रुपये, नागपूर 1800 रुपये. त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा महाराष्ट्रामध्ये परांडा 1700 रुपये, हिंगणा 2000 रुपये, पुणे 1900 रुपये, पुणे मोशी 1600 रुपये, मंगळवेढा 1800 रुपये, कामठीमध्ये 2500 रुपये लेटेस्ट आजचा लेटेस्ट कांदा बाजारभाव. आजचा कांदा बाजारभावाची लेटेस्ट अपडेट. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सिन्नर नायगाव 1600 ते 2000, नागपूर 2500 रुपये, सोलापूर 3300 रुपये, बारामती जवळची 1500 रुपये, कल्याण 1600 रुपये प्रति क्विंटलचा आजचा बाजारभाव. लासलगाव विंचूर 1800 रुपये, त्याचप्रमाणे येवला 1651 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. कळवण मार्केट 2200 रुपये, चांदवडमध्ये 2200 रुपये, पिंपळगाव असं 2300 2500 रुपये, त्याचप्रमाणे उमराणीमध्ये 2500 रुपये, नामपूर करंजाड 2405 रुपये प्रति क्विंटलचा लेटेस्ट कांदा MarketUpdate रेट.